पत्त्यांचे क्लब सुरू आहेत. स्थानिक पोलिसांच्या मूक सहमतीमुळे ठाणे डोंबिवलीत गुन्हेगारीचा सुळसुळाट सुटला आहे का? कोणाच्या आशीर्वादाने सर्रास सुरू आहेत ठाण्यात मटका जुगाराचे अड्डे? प्रशासनाचे डोळस दुर्लक्ष. स्थानिक पोलिसांना याची माहिती नसणे हे केवळ हास्यास्पद नाही तर संशयास्पद देखील आहे. पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यामुळे सामान्यांमध्ये रोष वाढत आहे. इच्छा शक्ती असेल तर काही होऊ शकते. थातुरमातुर कारवाई करण्यात येते आणि हे अवैध धंदे पुन्हा जोमाने सुरू होतात, पण कायमचे बंद होत नाही. यामुळे पर्याय काय? लोकांचे संसार या जुगारामुळे उद्ध्वस्त होत राहणार का? एका वर्तमानपत्रामध्ये वारंवार या मटका जुगाराची संपूर्ण बातमी दिली गेली आहे, पण कडक कारवाई केली नाही. आजही संपूर्ण माहिती आम्ही आपल्या चॅनलतर्फे ठाणे पोलिसांना देत आहोत. ठाणे पोलीस कारवाई करतील का हा प्रश्न उपस्थित होत आहे. पहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.
Zee twenty-four News.